श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाकरा, जय जयाजी यतीवरा, भक्तजन संतापहरा, सर्वेश्वरा गुरुराया, लीला वेशधारी दत्ता, सर्वसाक्षी अनंता, विमल रूपा गुरुनाथा, परब्रह्म सनातना. तुझे चरित्र अगाध, केवी वर्णू मी मतिमंद, परी घेतला असे छंद, पूर्ण केला पाहिजे. तुझ्या गुणांचे वर्णन करिता भागे सहस्रवदन, निगमागमांसही जाण नसे पार लागला. तुझे वर्णावया चरित्र तुज सम कवी पाहिजेत, तरी अल्पमतीने अत्यल्प गुणानुवाद का न गावे. वर्णिता समर्थांचे गुण, नाना दोष होती दहन, सांगता ऐकता पावन, वक्ता श्रोता दोघेही. अक्कलकोटी वास केला, जना दाविल्या अनंत लीला, उद्धरिले कैक पाप्यांना, अद्भुत चरित्र स्वामींचे. असो कोणे एके दिवशी इच्छा धरोनी मानसी, गृहस्थ एक दर्शनासी समर्थांच्या पातला. करून या श्रींची स्तुती माथा ठेविला चरणांवरती. तेव्हा समर्थ त्या ते वदती हास्यवदनी करोनी. फकीरा ते देई खाना, तेने पुरतील सर्व कामना, पक्वाने करोनी नाना, यथेच्छ भोजन देईजे. गृहस्थे आज्ञा म्हणून केली नाना पक्वाने, फकीर बोलावले पाच जण, जेवू घातले तयांते. फकीर तृप्त होऊन जाती, उशिष्ट उरले पात्रांवरती. तेव्हा समर्थ आज्ञापिती गृहस्था ते सत्वर. शेष अन्न करी ग्रहण, तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन साशंक झाले तेधवा. म्हणे यवन याती अपवित्र, त्यांचे कैसे घेऊ उशिष्ट, यातीमध्ये पावेन कष्ट, कळता स्वजना गोष्ट हे. आला मनी ऐसा विचार, तो समर्थास म्हणती हा अभाविक नर, कल्पना चित्ती याचिया.
कळला सत्वर.
इतक्या माझी साहजिक, कोणी भ्रमिष्ट गृहस्थ एक, येऊन स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन, द्रव्य मेळवाया साधन त्याजवळी नसे परी. त्यासी देखून समर्थ म्हणती हे उशिष्ट घे त्वरित. तो निशंक मनात पात्रावरी बैसला. त्यासी बोलले समर्थ, तू मुंबापुरी जाई त्वरित, सफल होतील मनोरथ, द्रव्यप्राप्ती होईल. स्वामी वचनी भाव धरिला, तत्काळ मुंबईस आला, उगाच भटकू लागला द्रव्य मिळेल म्हणून. प्रभात समयी एके दिवशी एक गृहस्थ निघाला फिरायासी, येऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन या पाही गृहस्थ पडला दृष्टीसी. तिने बोलाविले त्याला, आसनावरी बैसविला, 10,000च्या दिदल्या नोटा आणून सत्वर. गृहस्थ मनी आनंदला, बाई ते आशीर्वाद दिला, द्रव्यलाभ होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थांचे वचन सत्य गृहस्थाली प्रचित, वारंवार स्तुती करीत स्तोत्र गात स्वामींचे. समर्थांची लीला विचित्र केवी वंदू शके मी पामर, ज्या वर्णिता थोर थोर श्रमित झाले कविराज. कोणी दाता नृपवर दान कराया भांडार, मोकळे करी परी शक्त्यनुसार याचक नेती बांधोनी. षड्रस अन्नाचे ढीग पडले, क्षुधित जन तेथे आले, त्यांनी त्यातून भक्षिले क्षुधा शांत होई तो. स्वामी चरित्र भांडारातून रत्ने घेतली निवडून, प्रेमादरे माळ करून श्रोतियांचे कंठी घातली. श्री स्वामी चरण सरोजी विष्णू भ्रमर घाली रुंजी, अत्यादरे चरण पूजी शंकर स्तोत्र गात असे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा एकोत भाविक भक्त 20वा अध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.